पाहिजे राव, भाव कमी झाला माझ्या व्हिडिओ घ्या. शेतकऱ्यांनी कसं शिकवा, शेतकऱ्यांनी पुढं लग्न वाचून चांगले याच्यामुळे माहिती का?
अहो, कांद्याचा आणि लग्नाचा काय विषय आला?
भाव कांद्याला भाव नाही, कशावर लग्न करा, सोनं करायचं, पोरीवाले पैसे मागा द्या.
लग्न नाही झालं तुमचं?
नाही.
मला लग्न नाही झालं. टाकून दिल बाकी युट्यूबवर.
आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण लासूर स्टेशन कांदा मार्केट इथं आलेलो आहे आणि इथं आज काय भाव गेले ते आपण शेतकऱ्यांसंग चर्चा करणार आहोत किंवा शेतकऱ्यांच्या याच्यात दाखवणार आहोत. तर आता मी मागचा कॅमेरा चालू करून दाखवतोय.
काही नाही, काही नाही. काय भाव गेले? काय भाव गेले? 1455. ओके. हा, उद्या कोणाचे? तुमचे का? हे कोणाचे? काय भाव गेले? 1150. किती आहे कांदा अजून?
100
100 क्विंटल. चालले आता काय सांगा आहे का? ओके, धन्यवाद. हा कोणाचा कांदा आहे मामा? तुमचा आहे का? काय भाव गेला?
मगन भाऊ, काय भाव गेले?
1265. हा, नाही नाही गड्या, मुश्किल आहे. 1265. कोणतं बियाणं आहे मामा? बरं, ओके, चला. हा, तुमचा मामा काय भाव गेला?
900 रुपये.
900 रुपये. मित्रांनो, बघू शकता की 900 रुपये गेलेला आहे कांदा.
900 रुपये.
ओके. हा कोणाचा आहे? कोण नाही शेतकरी? बरेच शेतकऱ्यांनी कांदे भरलेले आहे. काय भाव गेला मामा? 1300, 1311. मित्रांनो, बघू शकता कांदा असा आहे. काय भाव गेला मामा? हॅलो, कोण आहे? काय भाव गेला? 1400. ओके.
लागलं नाही लागलं.
कोणाचा आहे भैया? कोणाचा हा? काय भाव गेला? इथं शेतकरी नाही. हा कोणाचा आहे? काय भाव गेला?
1180 गेला.
1180.
भाव कसं काय कमी झाले हो?
हा,
भाव कसं काय कमी झाले?
3 दिवस मार्केट बंद होतं ना आणि आवक जास्त झाली का माणसे?
म्हणून का?
पाहिजे राव, भाव कमी झाला माझ्या व्हिडिओ घ्या. शेतकऱ्यांनी कसं शिकवा, शेतकऱ्यांनी पुढं लग्न वाचून चांगले याच्यामुळे माहिती का?
अहो, कांद्याचा आणि लग्नाचा काय विषय आला?
भाव कांद्याला भाव नाही, कशावर लग्न करा, सोनं करायचं, पोरीवाले पैसे मागा द्या.
लग्न नाही झालं तुमचं?
नाही.
मला लग्न नाही झालं. टाकून दिल बाकी युट्यूबवर.
घरून भरवले का?
हा, कांद्याचे भाव कमी झाले त्याच्यामुळे या शहराडे
चांगले. कांद्याचे भाव कमी झाले म्हणून का? ओके.
आता या माणसाला याला लग्न करायचं आहे, स्वतःला काम करायला लागलं असं.
आता शेतकऱ्याला स्वतःच काम करायला लागतं ना हो. बघू शकता की शेतकरी काय, हा काय नाव तुमचं बोला.
साहेबराव नरोडे.
जरा जरा फोन. हा हा, काय नाव तुमचं?
साहेबराव नरोडे.
कोणतं गाव?
वसू सायगाव.
कसं आहे गावचे का?
वसू सायगाव.
तर हा तुमचा कांदा आहे का? तर किती कांदा राहिला अजून?
अजून आहे 100 क्विंटल आहे ना अजून.
100 एक क्विंटल. जवळ घ्या, जवळ घ्या मग.
100 क्विंटल आहे ना अजून.
100 एक क्विंटल आहे का?
हा.
तर काय भाव लागला होता?
याचे माग का?
हा,
याचे माग 1200 1300 शिकलं.
आज काय जाईन आशा?
आज जाईन 1400-1500 जाईन आज. 1500 लोक.
1400 1500. ओके, चालेल. ओके, धन्यवाद.